नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस डॉक्टर राहुल सांगळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण भेंडी पिकामध्ये इथं व्हिजिटसाठी आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता आपल्याकडे दोन प्रकारच्या व्हरायटी आहेत. आपण दोन्ही ट्रायल बेसिसवरती इथं लावलेल्या आहेत. तर दोन्हीमध्ये मग जो डिफरन्स आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता ही आहे टकाटक व्हरायटी. ही या व्हरायटीची तुम्ही वाढ, फुटवा, ग्रोथ वगैरे पहा. इथं सेटिंग वगैरे देखील पाहू शकता तुम्ही. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला फुलकळी आणि भेंडी दिसते. तसंच सेम दिवसाची प्लांटेशन झालेलं आपल्याकडे दुसरी व्हरायटी आहे राधिका. तर तिथं तुम्ही बघू शकता तिची वाढ, फुटवा आणि ग्रोथ याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाचा डिफरन्स दिसतोय. तर मित्रांनो, काय होतंय, सेम डे आहे, सगळे प्लांटेशन वगैरे सगळं सारखं आहे, सगळं खत बीत सगळं व्यवस्थित चालू आहे, पण तरी देखील दोन्हीमध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. ब्रँचिंगसाठी अतिशय उत्तम प्रकारची असलेली ही टकाटक व्हरायटी आणि ब्रँचिंग आणि फुटव्यामध्ये कमी असलेली आपली राधिका व्हरायटी, या दोन्ही व्हरायटीचं इथं आपण पाहिलेलं आहे मित्रांनो. आता तर आपण पाहणार आहोत की जनरल जो आहे तर आपण भेंडी पिकामध्ये जर चर्चा करत असू तर भेंडी पिकाचं आपल्याला त्याचं जी रूट सिस्टीम आहे त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या उथळ प्रमाणाच्या असतात, म्हणजे फायब्रेस्टिक रूट असतात. इथं तुम्ही बघू शकता, आपण एखादं झाड देखील तुम्हाला उपटून दाखवूयात. हे जे आहे भेंडीचं, हे पहा, हे फॅब्रिक रूट सिस्टीम आहे. त्यामुळं काय होतं की या मुळीला खाली जाण्यासाठी जास्तीत जास्त जमीन तुमची मोकळी असणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही काळ्या जमिनीमध्ये कोण तुमच्या चिकट जमिनीमध्ये जर भेंडी करत असाल तर तिथं भेंडी व्यवस्थितरित्या तुमची होत नाही किंवा त्या झाडाची प्रॉपररित्या ग्रोथ होत नाही. तुम्हाला आपली साधी भुरकट जमीन जर असेल, चिकन माती वगळता, तर त्या जमिनीमध्ये भेंडी पीक अतिशय छान प्रकारे होते. याचं कारण असं, भेंडी पिकाला त्याच्या मुळ्या खाली पोहोचण्यासाठी पंधरा ते तीस सेंटीमीटरपर्यंत भुसभुशीत माती असणं गरजेचं असतं. जेवढी खाली माती भुसभुशीत असेल तेवढं झाड तुमचं चांगल्या प्रकारे बनेल. आणि मित्रांनो, काय होतं की या व्हरायटीची तिची थोडीशी ग्रोथ कमी आहे आणि हिची थोडी ग्रोथ जास्त आहे. बऱ्याच ठिकाणी मी असं देखील अनुभवलं की शेतकरी मित्र काय करतो, नायट्रोजनला खूप घाबरतो भेंडी पिकामध्ये, भेंडी आपल्याला जास्त वाढून द्यायची नाही. हे सगळ्या हायब्रिड व्हरायटी आहेत मित्रांनो. यांना जर तुम्ही त्यांच्या गुणोत्तराप्रमाणे जर खतं वगैरे दिले तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला प्लॉट बनवता येतो. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता भेंडी पिकासाठी आपल्याला चार दोन एक असं एन पी के गुणोत्तर लागत असतं मित्रांनो. जनरली शेतकरी मित्र एकोणवीस एकोणवीस, बारा एकसष्ट, बावन्न चौतीस अशी थेरी वापरून भेंडी पीक काढण्याचा प्रयत्न करत असतो. जर समजा तुम्ही यांची एन पी के गुणोत्तर जर पाहिले तर कुठेही मॅच होत नाही. तुम्हाला नायट्रोजन चार टक्के लागणार, त्याच वेळेस तुमचं झाड प्रॉपररित्या पिकअप घेणार, प्रॉपररित्या ब्रँचिंग काढणार. दोन टक्के फॉस्फरस पाहिजे आणि एक टक्के पोटॅशियम पाहिजे. हे गुणोत्तर तुमचं जर बॅलन्समध्ये चालत राहिलं तरच तुमची भेंडी पिकाची ग्रोथ आणि ॲव्हरेजमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटेल. मित्रांनो, आता तुम्ही अजून एक व्हिडिओचा विषय आपला असा की या पिकामध्ये थ्रीप्स,तुडतुडे, पांढरी माशी आणि मावा याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आढळतं. तर या मोठ्या प्रमाणात आढळण्याचं प्रम कारण असं की भेंडी पीक हे माव्याला जास्त प्रकार प्रमाणात अट्रॅक्ट करतं आणि मावा जास्त प्रमाणात अट्रॅक्ट झाला ते तिथं बसल्यानंतर त्याच्या ज्या पृष्ठभागातून जे द्रव स्रावणार आहे त्या द्रवामार्फत काय होतं की तिथं चिकटपणा येतो आणि त्या चिकटपणावर अजून देखील सकिंग पेस्ट वगैरे अटॅक जास्त होऊन तुमचं भेंडी पीक पटकन आवरण्याच्या मार्गावरती असतो. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता उपाययोजना, तुम्हाला रोगर ॲसेटाप एक साधा सिंपल तुम्ही स्प्रे तुमचा रेग्युलर ह्याच्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर ॲडिशनमध्ये तुम्ही उलाला झालं, त्यानंतर कार कार्बोसल्फान घटक असलेलं आतंक किंवा मार्शल झालं, त्याचबरोबर तुम्ही तुमचं क्युरॅक्रॉन किंवा प्रोपेक्स सुपर अशा प्रकारची फवारणी घेऊन तुम्ही इथं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. मित्रांनो, अधिक माहिती <clears throat> जर लागत असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी प्रत्यक्ष प्लॉटवरती येऊन तुम्हाला व्हिजिट देईल. फक्त भेंडी पिकाचं जर समजा तुम्ही लागवडीचं तयारी करत असाल तर तुमची जमिनीचा तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. जमीन कुठल्या प्रकारची आहे त्या प्रकार ओळखून तिथं भेंडीची लागवड करावी. आणि या दोन्ही जर व्हरायटीमध्ये जर माझ्याकडून जर तुम्ही सल्ला घेतला तर मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेल की टकाटक व्हरायटी जर लावली तर छान प्रकारे तुम्हाला ब्रँचिंगमध्ये आणि ॲव्हरेजमध्ये जास्तीत जास्त उत्पादन भेटेल as compare to the Radhika, कारण आपण हे प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. नवीन माहितीसाठी आपलं यूट्यूब चॅनल फॉलो करा आणि शेअर करा. तुम्हाला देखील <clears throat> अशी नवनवीन माहिती मिळत राहील.